हॅलो ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
काय इतके दिवस काय कसं काय कुठे होतात?
अहो खूप कामं आहेत हल्ली आणि आता कशी रिटायरमेंट पण आली आहे.
हां हां.
सारखं.
बर, तुम्ही घेतलं नव्हतं मग गुरुपौर्णिमेचं क केंद्रे दादांचं ऐकलं मी.
हां, तेवढा घेतला.
हां.
ते पण मला घ्यायला पण वेळ नाही, ते पण पारायणाला होते.
बर बर.
सगळी धावपळ, ते पण थकले त्या दिवशी. काय सगळं विचारू नका, असं सगळंच कठीण होतं.
हां हां हां. मग तुम्ही आठ दहा दिवस काय हे नव्हतं घेतलेत का?
नाही, घेतलेच नाही, घेतलेच नाही.
होय काय? मग मी मला ते कळेना की क are you busy or something like that.
हां, नाही खूपच बिझी होती मी.
हां हां. मग आता आहे का का अजूनही बिझी आहात?
नाही अजून आता माझे हे पाच महिने जरा धावपळीतच जातील ताई. <laughs>
नाही, पण आता रिलीज झालं का नाही तुमचं?
नाही ना, नाही ना अजून.
अजून किती वर्ष राहिली आता महिने?
माझे आता सहा महिने राहिले ना.
मग ते सुट्ट्या शिल्लक असतील ना, कारण कॅश होत नाही आहेत ना आपले.
आमच्या कॅश नाही होत, साडेपाच महिने शिल्लक आहे ताई.
मग ते आता घ्यायला देतात का नाही?
नाही देतील घ्यायला.
का काम करून जा म्हणताय?
नाही नाही घ्यायला तर देतील. मीच नाही घेत.
का हो?
ब बरं वाटतं हो शाळेमध्ये. <laughs>
होय काय? मग तुम्ही स्वतःची काढली ना शाळा ते काहीतरी?
ती ती वस्ती शाळा आहे. ती फार छोटी आहे आणि ती आता तिकडे कुठे जाणार ते?
मग ते हां, मग छोटंसं काहीतरी काढा. हां, मग तुम्ही पाहिजे तर काढू शकता ना की हे पण
पण काढू शकते, पण मला तेवढा आता व्याप नाही करायचा आहे. <laughs>
कारण आता नाही कसं आहे, त्याचा व्याप फार असतो.
मग तेच ना, फार व्याप आहेत ते.
मग I do कसं झालं ते I do not got any news from you.
हां.
त्यामुळे मग आय म्हटलं काय झालं ताईला विचारूया.
<chuckles> नाही तुम्ही ग्रुपवर नाही म्हणून तुम्हाला माहिती नसेल. पण मी ग्रुप
नाही, कसं झालंय ताई, एक सांगू मी, त्या ग्रुपवर काय होतं बडा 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 मेसेज आणि मला कॉलेजच्या असतात ना.
हां. खरं मोबाईल फोन असतो.
हां, आणि मला ते कसं कन्फ्यूज व्हायला लागलं, म्हणून मी म्हटलं की मी कम आउट.
अगदी, अगदी.
आणि कसं होतं आमचे कॉलेजचे असतात ना, मग हॉस्टेल.
बरं. तरी पण मी काही अनुभवांमध्ये पण सांगितलं, की मी सध्या बिझी आहे.
हं, बरं, आता कधी शेअर करू सांगा?
तर माझं मोठी कामं. करा ना आता.
थोडंसं गुरुपौर्णिमेचं आहे, तर थोडं एक पंधरा मिनटाचं आहे, चालेल?
हां, बोला. चालेल, चालेल सांगा.
हां, सर्वप्रथम श्री श्री सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार.
हां.
आणि सर्वांनी मला खूपच माझा जो राधेचा अनुभव होता त्याच्यानंतर अक्षरशः त्यांनी खूपच माझी कल्पना ज्या लोका ज्या सेवेकरांनी माझा गोपीचा अनुभव ऐकला असेल सर्वात पहिला,
हो, तो फार सगळ्यांना हो, हो.
त्याच वेळेला मला राधेचा हा अनुभव आलेला. ताई तुम्हाला एक सांगायचं होतं, मी त्याच्याबरोबर दोन हे टाकलेले होते फोटोग्राफ.
हो. अच्छा, हां.
हां, ते घातलेले आहेत तुम्ही.
तर ते त्याच्यामध्ये कारण कसं आहे, ॲक्च्युली राधेचं मंदिर बाहेरून राधाकृष्णाचं आणि बरसाना दाखवलेला आहे.
अरे! हं.
असं मी छतावर उभी आहे आणि बाहेरून सगळा बरसाना जो आहे किल्ला हे
हां, मग ते टाकले असतील ना ताई, की टाकलेच नाही मी?
नाही टाकलेच नाही तुम्ही.
आई गं! ते धावपळीत एडिटिंग केलं असेल ना ताई, त्यामुळे सॉरी, सॉरी.
हां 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 आणि ते कसं झालं आहे आणि सर्व स स्वामी भक्त रे त्यांनी सांगितलं आहे की मला तुम्ही खूप चांगले इन्फॉ माहिती देता किंवा तुम्ही चांगलं सांगता.
हं.
कसं झालं आहे, मी मी याच्यामधनं शेअर करते अनुभव, पण मला महत्त्वाचं एवढं आहे की तो अनुभव कुठं घडला, तो कसा घडला आणि त्याच्या मागची पार्श्वभूमी काय
हं. हां, हां. अगदी. अगदी बरोबर आहे.
आणि त्यातनं स स हे काय आहे, स्वामी काय संदेश देऊ इच्छितात आणि स्वामींचा माझा संबंध कसा आला आणि त्यांनी मला कशी आणि सर्वांच्याही पुढं जाऊन स्वामींनी मला कशी मदत केली हे सगळं मला तुम्हाला सांगायचं आहे.
हं. हं. हां, हां. हां.
आणि त्याच्यामुळं तो पार्श्वभाग मला बाकीच्या सगळ्या गोष्टी सांगावं लागतं.
हं.
आणि दुसरी गोष्ट, तो अनुभव जिथं घडलेला आहे ते ठिकाण पण मी शक्य असेल तर सगळीकडं दाखवलेलं आहे तुम्हाला.
हां, हां.
तर त्यामुळे मला सा सर्व सेवेकरांचं हे अभिप्राय आलेले आहेत.
बरोबर, हो. हं.
तर तुमच्या सर्वांचे मी मनापासून हृदयापासून आभार मानते. आणि सर्वात म महत्त्वाचा अनुभव आहे तो म्हणजे गुरु माऊलीचा, आपल्या स्वामी समर्थांचा आहे.
हं. अच्छा, हो. हं.
तर सर्वात पहिलं एक दोन मिनटात मी सांगते.
हां, सांगा.
तर मला पूर्वी मी खूप ठिकाणी माझे अनुभव शेअर केलेले आहेत की बाबा बघायला आलेले मला लग्नामध्ये किंवा त्यांना कसं मी हे केलं ट्रीट, माझा स्वभाव कसा होता वगैरे, याच्याबद्दल मी सगळे अनुभव शेअर केलेले आहेत.
हं. हो, हो. इतके छान आहेत ना तुमचे, की अगदी मन मोकळं बोलता तुम्ही.
आणि
काही आत बाहेर काहीच नाही तुमचं.
हां आणि <laughs> आणि मग त्याच्यामध्ये हां आणि त्याच्यामध्ये माझा स्वभाव कसा आहे, पटकन विश्वास कुणावर ठेवायचा नाही आहे.
<chuckles> हं.
तर माझा हां तर मग मी काय केलेलं, आता मी राधाकृष्णाला मानते त्यांनी, तर त्यांनी मला इस्कॉनमध्ये मी गेले पण त्यांची काय काय गोष्टी मला पटल्या नाहीत त्यांच्या.
अगदी बरोबर. हं.
मग विचार केलेला आहे सगळीकडं मी सगळ्या ठिकाणी काय काय वेळा मी तुम्हाला सांगितलं की आसाराम बापूचे किंवा ह्याचे ते तर सगळे फ्रॉडच निघाले.
हां, हां. बरोबर.
तर मग मी म्हटलं मला मी मला आता गुरुच करायचं नाही, माझ्यामध्ये आणि परमेश्वराच्यामध्ये मला कोणच नको आहे, मला काय गुरु नको आहे ते.
अगदी. तसंच.
मग असं सगळं हे करत असताना
बरोबर, हं.
हां.
नकळत मी कधीतरी नंतर शेअर करेन की पहिली माझी अट होती की त्याने मी स्व मला माझे माझे गुरु असेल त्यांनी मला स्वतःहून समजून घेतलं पाहिजे.
हं. अगदी.
दुसरी माझी अट होती की मी आहे तशीच स्वीकारले पाहिजे, माझ्यावर कुठलंही कंपल्शन नको.
हां. बरोबर. हां.
आणि दुसरी गो तिसरी गोष्ट मी मी कर्मकांड काय करणार नाही, म्हणजे हे करा ते करा ते करा ते करा, नाही नाही असलं दम आणि काही नाही.
हे फार हे अगदी बरोबर. बरं. बरोबर.
या सगळ्या गोष्टी हे केलं आणि नकळत मग सावे हे सेवेकरांना मी सांगू इच्छिते.
हां.
हॅलो.
हां, बोला ना, बोला ना ताई.
हां, सेवेकरांना मी सांगू इच्छिते की नकळत मला मी स्वतःहून गुरूंना गुरूंकडे गेले नाही, स्वामींनी मला हे स्वामींनी मला चूज केलं की गुरु स्वतः चूज करतो की बाबा आपलं क हे कोण होणार, आपला शिष्य कोण होणार.
बरोबर आहे. हं. अगदी.
आणि नकळत मी त्यांच्याकडं ओढली गेले आणि गेली एकवीस जवळजवळ दोन हजार गेली पाच ते सहा वर्ष झालं मी माऊली माऊली माझ्या हृदयात विराजमान आहेत.
हां, हां. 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 हां.
तर तर हॅलो.
हां, हां. बोला ना ताई, बोला.
हा, आजचा जो अनुभव हा स्पेशल तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दृष्टीनं मी सांगते.
हां.
तर हां, एक तर काय झालेलं, एक तर त्या दिवशी गुरुवार होता आणि साधारण आत्ताच एक दहा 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 एक पंधरा दिवसापूर्वीचा अनुभव आहे.
हां. हं. हां, हां.
आणि आम्ही तुम्हाला माहीत आहे की पोस्ट ऑफिसमध्येही मी मागच्या वेळी एक अनुभव माझा शेअर केलेला आहे. तो माझी कल्पना जवळजवळ चार पाच ठिकाणी कॉपी केलेला दिसला.
हां, हां.
तर पोस्ट त्या सा सांगलीच्या पोस्ट ऑफिसमध्ये माझ्या जवळजवळ चार ते पाच तिथं जवळजवळ माझे दोघांचे आमच्या एफ डी आणि प ते हे मिळून जवळजवळ बावी बरं कागदपत्र म्हणजे तुमचे हे बुक्स असतात ना, पोस्ट पोस्ट पोस्टाचे बुक्स वगैरे, ते असं जवळजवळ बावीस ते जवळजवळ पंचवीस ते सव्वीस लाखाचे बुक्स होते जवळजवळ सगळे एफ डी वगैरे ठेवलेले वगैरे, ते जवळजवळ पंचवीस सव्वीस लाखाचे होते.
हां, हां. हां. हं. हां, हां. हो, हो. अरे बापरे! अगं बाई!
असे चार पाच बुक्स होते आमच्या दोघांच्या नावावर. आणि दुसरी माझ्या दुसरं म्हणजे एस बी आय आमचे पेमेंट जिथून होतात एस बी आय बँकेचे, त्याचे जवळजवळ तीन चार बुक्स होते, पासबुक वगैरे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स.
हां, हां, हां. बापरे! हां.
आणि तिसरं होतं ते जिथं पतसंस्था आहे तिथं जवळजवळ जवळजवळ सात सा आठ लाखाचे बुक्स जे होते त्यांचे वेगवेगळ्या मी रिकरिंगला वगैरे भरते, असं जवळजवळ बत्तीस ते चौतीस लाखाचे बुक्स होते.
हां, हां. बापरे! हां.
आणि त्याच्या आधी मी मुंबईला जायचं म्हणून पोस्ट ऑफिसमध्ये गेलेले होते आणि त्याचा वापर का केला मी, त्याच्यातून वापर केला मी आणि ते व्यवस्थित एका बॅगमध्ये थैलीमध्ये ठेवले.
बाई गं! हं. हं, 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 हं. हां, हां. हां.
आणि परत आल्यावर मी परत आल्यावर मी तुम्हाला सांगितलं की एकतीस एकतीस मेला मी तुमचं हे होतं लोणावळ्याला गेट टुगेदर होतं, तिथं गेले मी.
हां. हं. हं, हं, हं.
आणि त्याच्यानंतर बॉम्बेला जवळ आठ दहा दिवसाची ट्रिप केली. पण त्याच्यामध्ये मी माझ्या लक्षात नाही की हे पासबुक्स वगैरे कुठं ठेवले म्हणून.
हं. हां, हां.
सगळी ती बॅग कुठं गेली सगळं विसरून गेले मी.
हां.
आणि नंतर एका महिन्यानं मी बघते की काय मला करायचं आहे म्हणून ते बॅग्स वगैरे मी बघते तर मला सापडलं नाही ते.
अरे!
बरं आता ती बॅग बॅग असेल, बॅग कुठे असेल, सगळं सगळं अक्षरशः मी वेड्यासारखं झालं मला की कारण एवढे चौतीस पस्तीस लाखाचे बुक्स होते.
हं.
आणि परत एक तर मला म्हणजे ते एस बी आय जर हरवले असेल तर डुप्लिकेटसाठी मागायचं एस बी आय बँकेला मला कन्सल्ट केलं पाहिजे, ब्लॉक केले पाहिजे, दुसरे पोस्ट ऑफिसला सांगितलं पाहिजे की कोणाला पैसे देऊ नका वगैरे.
हं. हं. बरोबर. हं.
तिसरी गोष्ट माझ्या पतसंस्थेला म्हणजे ज्याच्या हाताला लागेल तो दुरुपयोग करण्याची शक्यता होती ना सगळ्या गोष्टींचा.
हो. अगदी, अगदी. खरं आहे, खरं आहे.
मग ताई त्यावेळी मग एका महिन्याने ज्यावेळी मला त्याचं कळलं की माझं पासबुक कुठं सगळ्या कुठल्या कुठं गेले माझे ते पासबुक्स किंवा ह्याचे बँकेचे बुक्स वगैरे सगळे मी हुडकायला सुरुवात केली. तर मला ते सगळं घर मी हुडकलं जवळजवळ.
हां, हां, हां.
मला ह्याच्यामध्ये जायचं होतं सांगलीला पोस्ट ऑफिसमध्ये, तर गाडी कॅन्सल केली.
हां.
म्हणजे खुळ्यासारखे मी हुडकत होते ते, मला ते काय समजलं ना ताई.
आई गं! हां, हं.
आणि नेमका मग दुसऱ्या दिवशी होता गुरुवार आणि मग ते सकाळी परत हुडकायला सुरुवात केली सगळं घर वगैरे, तरी नाही.
हां. हं.
मग शेवटी मी हा माझ्यासमोर जी स्वामींची मूर्ती तिथं माझ्या मनात आलं की आपली माऊली आहे आपण.
हं.
आणि मला टेन्शन यायला लागलं ना की बाबा एवढं जर परत लोकांना मग याला खूप फोन केला मी एस बी आय बँकेला, परत पोस्ट ऑफिसला फोन केला, कॉलेजमध्ये पतसंस्थेला फोन केला की आत्तापर्यंत पैसे कुणाला देऊ नका तुम्ही, कोण घेऊन आलं तर वगैरे.
हां. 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 हं.
मी त्यांना फोन केला, पण नंतर ते म्हणाले मॅडम पहिल्यांदा तुम्ही हुडका कुठं शांत डोक्यानं.
हां. हां.
माझ्याही पतीनं सांगितलं, आम्ही दोघंही हुडकत होतो पण आम्हाला काही मिळालं नाही. बरं ते कुठं आम्ही मुंबईला गेलेलो तिथं विसरले का पोस्ट ऑफिसमध्ये विसरलं, कुठाला काहीच नाही, आम्हाला डोक्यामध्ये काहीच आम्हाला आठवत नव्हतं.
हं, हं. हां. आई
मग अशा वेळी भांबावून गेलो ना आम्ही.
बापरे! बरोबर.
मग अशा वेळी मी विचार केला, बरं त्याच्यामध्ये नेताना पन्नास हजार कॅश होती त्या पा देताना आपल्याला लागतं म्हणून त्या त्याच्यामध्ये पन्नास हजार कॅश ठेवलेली होती मी.
हां. हां, हां, हां.
मग मग त्या या सगळ्या गोष्टीच आहे. तर एवढ्यात मला स्वामींचा फोटो दिसला.
हां.
माऊलीला म्हटलं, माऊली तुम्हीच बघा, हे हे जे गोष्टी आहे हे माझ्या हाताच्या बाहेरचे आहेत म्हटलं.
हां. हं. बरोबर, हो.
आता तुम्हीच काय करा आणि तुम्हीच सगळ्या गोष्टी करा म्हटलं मला.
हां.
आणि मला हे महत्त्वाची एवढी एवढी रक्कम आहे, चौतीस जवळजवळ चौतीस ते अडतीस लाखाची होती ते पासबुक्स वगैरे सगळ्या गोष्टी.
हां. बापरे!
मी म्हटलं मग हे माऊली तुम्हीच करा म्हटलं ह्या सगळ्या गोष्टी. आणि आमच्या टेन्शन आलेलं, मी
हां. हां.
पलीकडं आमच्या तिथं जरा जाऊन बसले मी.
हां.
पण मनामध्ये मग त्यांच्याशी बोलले की असं असं म्हटलं, असं असं हरवलं वगैरे. मी त्यांना सांगत होते की आता मला मिळणं कठीण आहे.
हां, हां.
आणि त्यांच्याकडं दोन तास जवळजवळ बसले आणि मी येऊन बघ आणि मग एवढ्यात मी विसरून पण घेतले की बाबा असं असं आहे गोष्टी या म्हणून.
हं. हां. वाह!
आणि मग मी माझे घरी आल्यावर मी पतींना विचारलं की ते पासबुक वगैरे आता आपल्याला सांगलीला जायला पाहिजे, ते आपल्याला ब्लॉक करायला पाहिजे सगळ्या गोष्टी.
हं. हो, हो.
ते म्हणाले अगं ते पासबुक्स वगैरे सगळी गोष्ट मिळाली आहे तुझी.
हं. अय्या!
असं बघितल्यावर मी म्हटलं छान, पहिल्यांदा गोष्ट केली असेल तर मी स्वामींच्या फोटोजवळ गेले आणि तिथं गेल्यावर thank you thank you असं स्वामी माऊली thank you करून मी नाचायलाच लागले.
हां. हां. आई गं!
कारण टेन्शन आलेलं असतं ते सगळं रिलीज होतं ना.
बरोबर आहे. खरं आहे.
आणि माझ्या डोळ्यातनं गळागळा पाणी आलं. माऊली म्हटलं तुमच्यासारखं तुम्ही सर्व चमत्कार करता, तुम्ही सगळ्या गोष्टी, तुमच्या तुमच्यासारखं कोणीच नाही म्हटलं या जगतामध्ये.
खरंच अगदी.
आणि जरा दहा पंधरा मिनिटांना रिलॅक्स झाल्यावर बघितलं मी, त्यांनी माझ्या हातामध्ये हे दिली पिशवी, तर बघितलं तर त्याच्यामध्ये पासबुक वगैरे सगळे आहेत, तशी व्यवस्थित होती.
हां.
मग पहिल्यांदा ते सगळ्या गोष्टी होती मी माऊली तिथं ठेवली, माऊली जवळच्या तिथं ठेवली आणि त्याला मी त्यांचा अंगारा लावला आणि माऊली ही तुझी अमानत आहे, हे माझं काही नाही आहे आणि आता तिथून पुढं तुम्हीच बघायचं ते सगळ्या गोष्टी, हे माझं यातलं काही नाही म्हटलं.
ओह! हां. हां. ओह! हां.
आणि तरी तुम्हाला सांगायचं म्हणजे नंतर माझ्या पतीनं सांगितलं तर ते त्यांनी मला सांगितलं की तिथं जाताना मुंबईला तिथं मी घेऊन गेलेले होते ना, तर इकडं तिकडं जाईल म्हणून त्याच्यामध्ये पैसे पण ठेवलेले होते.
हं. हां. हं, हं, हं.
अं तर मग त्यांनी व्यवस्थित एका याच्यामध्ये त्यांच्या बॅगमध्ये ते ठेवलेले होते पासबुक्स वगैरे सगळे व्यवस्थित, त्यांच्या लक्षात नव्हते.
हो. हां, बघा.
मग त्यांनी मी तिकडं गेल्यावर सगळं माळ्यातलं वगैरे काढून बघितल्यावर मग त्यांना ते सगळ्या गोष्टी मिळाल्या सगळं.
हां.
म्हणजे थोडक्यात आणि ताई सांगायचं म्हणजे हे घडलं गुरुवारी,
हो का?
हे गुरुवारी घडलं ताई, मागच्या पंधरा दिव पंधरा दिवसापूर्वी.
बापरे! आत्ताचीच गोष्ट आहे?
आणि हा जो आत्ता रिसंट आहे.
बापरे!
आणि मग इतकं मला माऊलीला म्हटलं, माऊली तुमच्या पुढं सगळं फेल आहे म्हटलं, फक्त तुमचं विश्वास आणि तुमच्यावर असले असलेली माझी श्रद्धा हीच माझी काम करून तरून गेली म्हटलं.
हं. हां. खरंच, खरंच. बरोबर.
आणि याच्यापेक्षा जादा मोठं प्रमाण देऊ शकणार नाही की तुम्ही माझी तुम्ही माझी किती काळजी घेता म्हटलं.
हां. <chuckles>
आणि तुम्ही माझी काळजी घेता तर मी कुणालाही घाबरत नाही म्हटलं ताई.
अगदी हे बरोबर आहे.
मग हा ताई तुम्हाला माझी खूप काय मग म्हटलं माऊली तुम्हाला खूप काळजी आहे.
हं.
जवळजवळ त्या दिवशी मी स्वामींना जवळजवळ हजारो वेळा म्हणजे हजारो वेळा तरी thank you thank you म्हटलं असेल मी.
हं. आई गं. <chuckles>
आणि ताई कसं आहे ह्या गोष्टी आणि आपल्याला वाटतं की रक्कम एवढी जर एवढी रक्कम हे कोणी त्याचा फायदा घेतला असता तर ही गोष्ट पण आहे ना.
हां.
तर मी सेवेकऱ्यांना सेवेकऱ्यांना मी सर्व हे करू शकते, हे करून सांग सांगतील की तुमची जी कागदपत्र वगैरे आहेत महत्त्वाची ठेवलेले, तुमचे पासबुक असेल किंवा तुमचे वेगवेगळ्या बँकेचे वगैरे आहेत, तर त्याचं प पहिल्या पानाचा आणि दुसऱ्या पानाचा झेरॉक्स काढून ठेवा.
बरोबर आहे. खरं. हां. हां. हं.
म्हणजे एखाद्या वेळी ते गहाळ झालं तर तुम्हाला ते नंबर वगैरे असू शकतो.
बरोबर. अगदी, अगदी.
आणि दरवेळी काय दर आता यावेळी हे माझा खरं वास्तविक हा माझा मूर्खपणा होता, पण माऊलीनं दरवेळी मला म्हणजे वाचवलं या सगळ्या गोष्टीतनं.
हं.
आणि ते दर जर मला मिळालं नसतं या गोष्टीचं, मला खूप त्रास झाला असता या गोष्टीचा.
हं. हां.
आणि माझी रक्कम किती होती पूर्वीपासून तर ते देणार नाहीत, इथून पुढचं ते देतात ना डुप्लिकेटमध्ये.
बरोबर. खरं आहे.
त्यामुळे होणाऱ्या माऊलीनं माझा खूपच त्रास वाचवला. हा मला अनुभव पंधरा दिवसापूर्वी आलेला आहे, मागच्या मागच्या दोन आठवड्याच्या गुरुवारी ताई.
बापरे! किती सुंदर आहे.
मग त्यामुळं माऊलीला माझे शतशः प्रणाम.
खरंच खूप
आणि सर्वांना सांगेन की तुम्ही व्यवस्थित बुक्स, तुमचे महत्त्वाचे कागदपत्र व्यवस्थित ठेवा
बरोबर, बरोबर.
आणि त्याचं झेरॉक्स काढून. ताई ही मला शेअर करायचं होतं स्वामींच्या चरणी.
हां. हां, मी शेअर करते हां ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.